भाकर चुरून त्यामध्ये अंड्याची अशी काळी रस्सा भाजी नक्की ट्राय करून बघा. तर सुरुवातीला पातेल्यामध्ये अंडे उकडायला टाकायचे. इथे अंडे उकडायला टाकले तोपर्यंत जाळीवर आपले दोन कांदे भाजून घ्यायचे. नंतर तव्यावर तेल टाकायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये सुकं खोबरं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. नंतर हरभऱ्याची डाळ घालायची आणि हरभऱ्याची डाळ लालसर होईपर्यंत तळायची. नंतर मी यामध्ये थोडेसे फुटाणे घातलेले आहे. फुटाणे चांगले परतले त्यानंतर त्यामध्ये धने घालायचे आणि जो आपला काळा कांदा आहे तो त्यामध्ये चांगला परतून घ्यायचा. आता यामध्ये काळा कांदा घालायचा, काही लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये घालायची आणि मिक्सरला पाणी घालून बारीक करून घ्यायचं. मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक वाटण तयार करून घ्यायचं. आता तोपर्यंत कढई ठेवायची, कढईमध्ये तेल टाकायचे, त्यामध्ये खोबरे लसणाची पेस्ट घालायची, हळद, दोन चमचे गरम मसाला, लाल तिखट आणि आपण जे काही बारीक वाटण तयार केलेलं आहे ते त्यामध्ये घालायचं. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. तोपर्यंत आपली अंडी उकडलेली आहेत. इथे अंडी उकडलेली आहे, त्याची सालं काढून घ्यायची आणि त्याला कट लावून घ्यायचा. अंड्यांना कट लावल्यामुळे भाजीची चव अजून वाढते. आता आपला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं पाणी त्यामध्ये घालायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचं, वरून थोडासा मटण मसाला घालायचं. पाच मिनटं उकळी फुटली की त्यामध्ये अंडी घालून घ्यायची. व्यवस्थित हलवून घ्यायचे, झाकण ठेवायचे. आपली अंड्याची रस्सा भाजी तयार. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.